श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायप्रिय देवता व कर्मफलदाता म्हटले जाते. जे लोक नेहमी न्यायाचे पालन करतात आणि चांगले कर्म करतात अशा व्यक्तींवर शनिदेवाची सदैव कृपा असते. शनी सध्या त्याच्या मूळ त्रिकोणी राशी कुंभ राशीमध्ये उपस्थित असून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंधरापर्यंत शनी याच राशीत असेल. त्यानंतर शनी मीन राशीत प्रवेश करील. दरम्यान तोपर्यंत हा दोनशे सोळा दिवसांचा काळ काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी असेल. दोनशे सोळा दिवस या राशींना शनी करणार मालामाल. नंबर एक, मेष रास. कुंभ राशीतील शनी मेष राशीच्या व्यक्तींसाठी पुढचे दोनशे सोळा दिवस अनेक चांगले बदल घडवून आणेल. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी विचार करून घ्या. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. या काळात उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. दुसरी रास आहे ती म्हणजे सिंह रास. कुंभ राशीत विराजमान असलेला शनी सिंह राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. तुम्हाला तुमच्या आई-वडिलांची खूप साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. दोनशे सोळा दिवसांच्या या काळात तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. मात्र प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज होतील, ते दूर करण्याचा प्रयत्न करा. या दिवसात भाग्याची साथ मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. शनीची कुंभ राशीतील उपस्थिती तूळ राशीच्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरेल. हा दोनशे सोळा दिवसांचा काळ तूळ राशीधारकांसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुमचा मानसिक तणाव दूर होईल. या काळात तुम्हाला आर्थिक चणचण भासणार नाही. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.